कांगोरीगड माध्यमिक महाविद्यालयात कैलासवासी कोंडीराम मास्तर उत्तेकर, माजी सभापती पोलादपूर व संस्थापक तसेच शाळा समिती माजी अध्यक्ष मोरसडे हायस्कूल यांच्या 21व्या पुण्यतिथीनिमित्त शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष हरिभक्तपरायणकार तानाजी महाराज उत्तेकर यांच्या अध्यक्षतेखाली गुरुपौर्णिमेनिमित्त पुस्तक वाटप करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे माजी विद्यार्थी वामन उत्तेकर व विभाग प्रमुख शिवाजी उत्तेकर बालमाची यांनी आमदार भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त प्राप्त झालेली मराठी व्याकरणाची दोन पुस्तकं व इंग्रजी व्याकरणाची दोन पुस्तकं असा चार पुस्तकांचा एक संच याप्रमाणे 80 संच विद्यार्थ्यांना मोफत वाटप केले. शिक्षकांनी कोंडीराम मास्तरांच्या जीवनाच्या व्यक्तिमत्वाचे पैलू विद्यार्थ्यांसमोर मांडले व गुरुचे महत्त्व आपल्या मनोगतात स्पष्ट केले. यावेळी विद्यालयाचे शिपाई प्रभाकर उत्तेकर यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन एस के सुतार यांनी केलं.